नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचे हे नुकसान झालेले आहे. त्यामुळे जिरायत शेत शेतकरी, बागायतदार शेतकरी व बहुवार्षिक पिकाचे पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचे अतोनात असे नुकसान झालेले होते. त्यामुळे शासनाने हे छत्तीस हजारापर्यंत वाढीव अशी मदत जाहीर केलेली आहे. तर तो जी आर देखील आज एक जानेवारीलाच आलेला आहे. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना तेरा हजार सहाशे रुपये मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना सत्तावीस हजार प्रति हेक्टरी मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी मिळणार आहे, याचा जी आर त्यांनी शासनाने आज जाहीर केलेला आहे. त्यामुळे पहिले आठ हजार पाचशे मिळत होते, तर आज आता तेरा हजार सहाशे रुपये मिळत आहे. तर हे कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आहेत त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला सुरू करूया. तुम्हाला मागील महिन्यामध्ये वेळी अवेळी गारपीट, पावसाचा मारा, त्यामुळे आपल्या शेतपिकाचे अतोनात असे नुकसान झाले होते. त्याची दक्षता घेऊन मंत्रिमंडळामध्ये बैठकसुद्धा झाली होती. या संदर्भामध्ये विचारविनिमय करून आपल्या शेतकऱ्यांप्रती असा शासनाने चांगला असा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांचे या यादीमध्ये नाव आहे व कोणत्या शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे त्या संबंधित जी आर आपण वाचून दाखवणार आहोत. तर चला सुरू करूया. नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकाच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत, तर अशी मदत ही देण्याबाबत शासनाने निर्णय काढलेला आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना भरीव अशी मदत मिळणार असे देखील येतं जाहीर केलेलं आहे शासन निर्णयामध्ये. आणि समोर आपल्याला पूर्णतः जी आर वाचून दाखवतो. नोव्हेंबर दोन हजार तेवीस तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट झाल्यामुळे त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकाच्या नुकसानीकरिता राज्य शासनाने निकषाच्या बाहेर जाऊन मदत करण्याकरिता मंत्रिमंडळाने एकोणवीस बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार एकोणतीस एकोणवीस तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये जी बैठक झाली होती त्यामध्ये हा निर्णय घेतलेला होता. त्यामध्ये कोणता निर्णय घेतला की वेळी अवेळी गारपीट पाऊस यामुळे व त्या पुढील कालावधीत वेळी अवेळी गारपीट व इतर नैसर्गिक होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानीकरता शेतकऱ्यांच्या शेतपिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निकषाच्या बाहेर मदत देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती.
असं देखील इथं नमूद केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान मिळणार आहे. तर या नुकसानामध्ये पंच्याहत्तर टक्के हे केंद्र शासनाकडून पैसे मिळणार आहे, पंचवीस टक्के किंवा राज्य शासनाकडून ब पैसे मिळणार आहे, याचे देखील इथं न नमूद केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिरायतदार, बागायतदार व बहुवार्षिक पिकं पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे त्यासंबंधित देखील आपण माहिती देणार आहोत. तर पहिलं घेऊया जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत. याच्यासाठी मग पहिलं मिळत होती दोन हेक्टरपर्यंत याची मर्यादा होती. आता ती दोन हेक्टरची मर्यादा वाढवून केली आहे तीन हेक्टरपर्यंत. आणि पहिलं द दोन हेक्टरपर्यंत मर्यादा होती, त्याच्यामध्ये आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर ही मदत दिली जात होती. आता त्याची भरीव वाढ वाढून तेरा हजार रुपये प्रति हेक्टर सहा प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर येत आहे बागायतदार शेतकरी, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत. तर ती अगोदर होती सतरा हजार प्रति हेक्टर, आता ती वाढवून केली आहे दोन हेक दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ते पूर्वीची मदत होती, आता ते सतरा हजाराची मदत झाली आहे सत्तावीस हजार. तब्बल दहा हजाराने बागायत शेतकऱ्यांच्या वाढीव मदतीकरता शासनाने असा चांगल्या प्रतीचा निर्णय घेतलेला आहे. तर त्याची मर्यादा आहे तीन हेक्टर मर्यादा आहे, सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. आणि पुढील आहे बहुवार्षिक पिकाच्या नुकसानीकरता मदत. तर अगोदर होती बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर, दोन हेक्टरपर्यंत याची देखील मर्यादा होती आणि त्याची आता वाढवून केलेली आहे छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि मर्यादा आहे तीन हेक्टरपर्यंत याची मर्यादा देखील आहे. याच्यामध्ये तब्बल बारा ते तेरा हजार रुपयाचा प्रति हेक्टर वाढ हे शासनाने केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक एका जिरायतदार शेतकऱ्यांना तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. बागायत पिकांच्या नुकसानीकरता वाढीव मदत आहे सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. आणि त्याच्यानंतर आहे बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरता मदत, त्यांची मदत आहे छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन ह तीन हेक्टरपर्यंत याची मर्यादा आहे. हा देखील हा आहे शासन निर्णय. हा शासन निर्णय आजच एक तारखेला आदेश हा पारित केलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन आपला जर नुकसान झाले असेल त्यासंबंधित इतकी इतकी मदत मिळणार आहे शासनाकडून, हे देखील बाब आपण लक्षात घ्यावी. नमस्कार मित्रांनो, नवीन अपडेट आल्यास, नवीन माहिती आल्यास शेतकऱ्यांविषयी आपण या चॅनलवर देत असतो. तर धन्यवाद.